आमदार संजय गायकवाड यांच्यावर वनगुन्हा दाखल. मी वाघाची शिकार केली होती या वक्तव्यामुळे आमदार संजय गायकवाड अडचणीत. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार असलेले संजय गायकवाड यांच्या विधानाची सध्या जोरदार चर्चा आहे. बुलढाण्यात शिवजयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात गायकवाड सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषेत त्यांनी डोक्यावर फेटा, गळ्यात मोत्यांच्या रुद्राक्षांच्या माळा घातल्या असल्याचं पाहायला मिळालं. नेहमीच आपल्या विधानांनी चर्चेत राहणाऱ्या आमदार संजय गायकवाड यांनी शिवजयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात आलेल्या सोहळ्यात धक्कादायक कबुली दिली होती. बुलढाणा येथील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी शिवजयंतीचे दिवशी त्यांच्या गळ्यातील वाघाच्या दातासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून वन विभागाच्या पथकाने त्यांचे बयान नोंदविले आहे. शिवाय आमदार संजय गायकवाड यांच्या गळ्यातील तो वाघदात सदृश्य वस्तू वन विभागाचे पथकाने जप्त केला आहे. या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. वाघदात सदृश्य वस्तू वन विभागाने ताब्यात घेतली असून देहरादून येथील वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटमध्ये डी एन ए तपासणीसाठी पाठवण्यात येणार असल्याची माहितीसुद्धा बुलढाणा वन परिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी दिली आहे. आमदार संजय गायकवाड यांनी एकोणावीस फेब्रुवारी रोजी स्थानिक प्रसारमाध्यमाला त्यांच्या वेशभूषेसंदर्भात मुलाखत देताना गळ्यातील दात हा वाघाचा असून एकोणावीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्याची शिकार केल्याचे वक्तव्य केले होते. तो व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. या संदर्भात प्रादेशिक वन विभागाने आमदार संजय गायकवाड यांचे एक बयान घेतल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. आता या संदर्भात अहवाल आल्यानंतर प्रत्यक्ष नेमकी वस्तुस्थिती स्पष्ट होईल असे असे बुलढाणा प्रादेशिक वन विभागाचे वन परिक्षेत्रीय अधिकारी अभिजित ठाकरे यांनी सांगितले. तर हा दात खरंच वाघाचा असेल तर यामध्ये तीन वर्षाची शिक्षासुद्धा आहे. यात वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणावीसशे बहात्तर अंतर्गत वन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे अटकेची टांगती तलवार देखील लटकत आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
मध्ये वाघ नखाचा उल्लेख गजानन दादा शास्त्रींनी सुद्धा केला.
दात आहे तो वर.
त्या वाघ हा तो वाघ दात आहे, काय त्याचं नेमकं हे थोडंसं मला थोडंसं आपल्याला दाखवतंय.
एकोणीसशे सत्याऐंशी ला मी त्याची शिकार केली होती आणि तो दात काढलेला.
एकोणीसशे सत्याऐंशी ला भाऊंनी वाघ की बिबट्या वाघाची शिकार केलेली आहे आणि त्याचा तो दात त्यांनी या ठिकाणी परिधान
वा, बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं.
तर अ, कोणाकडून दात जप्त केला वाघाचा दात आणि काय कारवाई करण्यात आली?
अ, बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून त्यांच्या गळ्यात असलेला वाघाचा दात जप्त करण्यात आलेला आहे. सदर जप्त केलेला दात हा वैद्यकीय तपासणीसाठी Wildlife Institute of India Dehradun येथे पाठवण्यात येत आहे. तिथल्या अ, प्रयोगशाळेचा निष्कर्ष आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे.
दात कशाच्या आधारावरती तुम्ही जप्त केला?
अ, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वाघ आणि इतर वन्यजीवांचे अ, दात, नख इत्यादी वापरणे यावर बंदी आहे. कोणीही त्या प्रकारचं अ, वन्य प्राण्यांचे अवयव वापरू नये किंवा त्यास चालना देऊ नये.
कोणाकडून जप्त करण्यात आला की कशाच्या आधारावर त्यांना जप्त?
अ, सदरचा दात हा एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी अ, श्री संजय गायकवाड यांनी जे मुलाखत एका वृत्तवाहिनीला दिली होती त्याच्या आधारे, त्या चित्रफितीच्या आधारे जप्त करण्यात आलेला आहे.
त्याच्यामध्ये काय कारवाई होऊ शकते जर तो दात जर निघाला तर?
त्याच्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वाघाचे नख परिधान करणे आणि नख जर सिद्ध झाले तर ते शिकारीचा पुन्हा त्याच्यामध्ये विषय आलेला आहे. त्याच्यामध्ये तीन वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.